नमस्कार माझ्या प्रेमळ प्रेक्षकांनो, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा नव्याने आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन आणि भन्नाट असा व्लॉग. तर आज आम्ही निघालोय फॅमिली ट्रिपसाठी, तेच तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आत्ताच सांगत नाही मी आम्ही कुठे निघालोय काय, तर तुम्ही ते व्लॉगमध्येच बघा. चला, आत्ता आम्ही पोहोचलोय अकलूजमध्ये आणि इथे एक चांगला पॉईंट वाटला आम्हाला. नारळाची पूर्ण झाडं आहेत पूर्ण लांबपर्यंत. मग आम्ही ते फोटोज काढायला थांबलो पूर्ण फॅमिली सोबत. आणि हे आहेत पाठीमागे माझी बहीण, माझा दादा, माझा दुसरा दादा आणि पुढे पण गेलेत सर्वजण. तर फोटो सेशन करून झाले आता आमचं आणि आम्ही निघालो वॉटर पार्कमध्ये. आणि फायनली पार्कमध्ये एंटर करतोय आम्ही. आणि ही आहे आपली सगळी फॅमिली, ती तुम्हाला हळूहळू पाहायला मिळेलच. सो चला, इकडे तिकीटचे काउंटर आहेत, इकडे तुम्हाला तिकीट मिळून जाईल. आणि आम्ही आता एंट्री करतोय.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
सगळ्यात छोट बाळ. ए
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms.
तिथे बाई आज करते गरम. आणि इकडं एकदम आपल्या गावाकडं कसं असतं ना, बैल. मम्मी कसं वाटलं तुला हे?
छान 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 वाटलं छान.
आ?
सर्जा, राजा मधला सर्जा. आणि इकडे एक बैल आहे. आणि इथं तुम्हाला फोटो काढण्यासाठी पॉइंट पण भेटतील. खूप छान छान पॉइंट केले त्यांनी.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
आता आम्ही जाऊन आलो ऍडव्हेंचर लँड मध्ये. आता आम्ही निघालोय वेव पूल मध्ये निघालोय. फॅमिली सगळी तिकडे आहे. मी आली होती फोन घ्यायला.
Till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
Music.
Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
ए जा. सो गाईज, वॉटर पार्क मध्ये भरपूर एन्जॉय केला आम्ही आणि आता निघालोय जेवायला आणि सगळी फॅमिली पुढे आहे. खूप मजा आली आम्हाला, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आम्ही पूर्ण फॅमिलीने. तुम्हाला कसं वाटलं आतापर्यंतचा ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा आणि पुढे बघा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही राईड करणार आहोत. इथून तुम्हाला दिसतोय परिसर कसा आहे, हे बघ. आणि तो जेवणासाठी आहे. से हाय आजी, आजी हाय कर, हाय कर, या चलो. आ खूप भारी वातावरण आहे, बघू शकताय तुम्ही मस्त पैकी. आणि सगळे फॅमिली आम्ही जेवायला आलो इथे. चला, त्याला माहिती आहे मी पाळण्यात बसणार आहे म्हणून तो माझ्या सोबत आलाय, माहिती आहे का तुला? आणि आमचं जेवण झालंय आता. आता आम्ही निघालोय दुसऱ्या राईड मध्ये बसायला. स्वराज, मजा आली तुला?
हो, लय भारी आली, लय आली मला.
किती मजा आली? लय भारी मजा आली तुला. जेवलास तू पोट भरून?
हो,
कसं वाटतं जेवण तुला?
लय चांगलं.
सांग ना. आता आपण ट्रेन मध्ये बसायचं. चिमणू नाही म्हणत.
पिल्लो पिल्लो
आणि आता आता आम्ही बसणार ट्रेन मध्ये. नाही पप्पा, पुढे चला, सगळे एका डब्यात बसा. पप्पा इकडे या. चला इकडे या तुम्ही.
खाली
आपल्याला इथे सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्स भेटलेत आपल्याला. तर शाळा वेब सिरीज बघता तुम्ही? आता कॉलेज म्हणून नवीन वेब सिरीज येते आपली. चला बाई. आणि आम्ही निघालो ट्रेन मधून. खेडोपाड्यांमध्ये आपल्या जशी घरं असायची ना तसंच त्यांनी सेम घरं बनवले तिथं. ही गोदडी म्हणतात ह्यांना, ह्याला अशा असायची गोदडी आधी, आणि घर घरं पण अशीच असायची. खोटा सेटअप केलाय त्यांनी, पण किती भारी वाटतंय बघा ते. ए हाय करा सगळ्यांनी. हे झालं ती पण चालू आहे. आणि आम्ही बसलोय पाळण्यात. आता फास्ट.
मम्मा यासनी थांबवायला सांग.
बया म्हणतो ह्यांना थांबवायला सांग.
परत कवा बसणार नाही, परत कवा सुद्धा बसणार नसतात.
काय मजा येणार आहे. आई गं, बरडे भित्रे का तू? काय म्हणलास?
मला मजा नाही आली.
भैया मजा आली तुला?
तुला मजा आली का? आली पण गलतलं.
काय म्हणला काय म्हणला? त्याला जरा मजा आली पण भेलू लय तो, भेला लय तो. आई ग.
काय झालं रे?
कसला बिल होत.
म्हणूनच मी माझ्यापाशी घेत होती तुला दाबून धरलं.
कसं काय झालं मग? पडलाच मी.
ए चला उतरा भैया, उतर नाही तर डबल बसवतेली.
अरे बस की अजून एकदा, एक राऊंड अजून एक.
ए मला मजा आली. तुला
मला चांगलं वाटलं,
तुला तुला
छान वाटलं.
चांगलं वाटलं.
तुला कसं वाटलं
एकदम मस्त.
पप्पा? कसं वाटलं
छान छान, एक नंबर.
मम्मी तुला?
मला लय बी वाटलं बाई.
आजी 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 अडकली तुला. ए उतर इकडे ये इकडं. आजी अडकली.
आईला अजिबात नाही वाटलं.
दबंग आजी आमची. हाय ना दीदी? चमनू, आमच्या चिमनूला बघून मजा आली.
कोण? अगं लय जोरात येऊ.
भैया आम्हाला वाटलं नव्हतं तू एवढा भेट.
सगळ्याच हळू करत होते, फक्त आपलाच
आम्हालाच तेवढं लय फास्ट केलं.
पाक वर गेले.
आपण भांडूया का त्या माणसासोबत?
काय म्हणलास भैया? बरं राहू दे, तुला आता बसवायचं ना.
तुम्हाला तेवढं तुम्हाला लय हलवताय.
सगळ्यांना तो म्हणतो सगळ्यांना हळू हलवत होती, मला तेवढं जोरात हलवून. आजी तुला भीती वाटली का? कसं वाटलं? तिला काहीच नाही वाटलं. अ?
भीती नाही वाटत.
होय
अगं अजून काय झालं
भैयू आता पाळण्यात बसणार
छान वाटलं नाही का?
कुठलं पाळणार? जी ज्या पाळण्यात भ्या वाटत नाही त्या पाळण्यात बसणार.
आपण? अरे भ्या सगळ्यात पाळण्यात वाटतं, पाळणा भ्या वाटायसाठीच असतो. मग
पण मला हे मजा आली, मी भिलती जरा.
कुणाचं धाडस आहे बघायसाठी पाळणार.
अ बघ त्याच्यात बसायच का? त्याच्यात मोठ्या पाळण्यात बसायचं का? बसायच का?
त्यात बसणार. कामालाच बरोबर.
काय वाटलं?
तर माझ्या अंगावर पाणी टाकायला आलंय वरनं आणि मला ते कोणतर माणसं डोक्याला गुडघ्याला करायला आलंय आणि कोणतर माणसं डोक्याला असं.
आता आम्ही बसणार आकाश पाळण्यामध्ये. हे बघा
तुझ्या तुला दुखत होतं, तू नको येऊ.
पलीकडे बोटिंग बघ तिकडे आहे, तिकडे. बस बस बस. ए इथं काय आहे, त्याच्यात पण बसायचं आहे. बेहतरी लोक आहेत सगळी ही बेहतरी. हा तर सगळ्यात मोठा बेहतर आहे आणि ती कोमल पण एक नंबरची बेहतर आहेत दोघं पण.
बंद पडलंय.
चाललं असतं की तिला मग.
अजून एकदा बसता. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी. आज दिवसभर खूप एन्जॉय केलं. बऱ्याच क्लिप्स घेतलेत मी आणि बऱ्याच राहिल्या पण नसतील माझ्याकडून, कारण ॲडव्हेंचर पार्कमध्ये आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता. पण खरंच खूप एन्जॉय केलं. तुम्हालाही उन्हाळ्यात सुट्टीला कुठे म्हणजे फिरायला जायचं असेल तर सयाजी राजे वॉटर पार्कला एकदा तरी नक्की विजिट करा. खरंच भयंकर म्हणजे खूपच चांगला पार्क आहे हा आणि दिवस पुरणार नाही तुम्हाला इथे एन्जॉय करायला, कारण आम्हालाच नाही पुरला. बऱ्याच राईड आम्ही मिस केला, पण सगळे खूप दमलेत खेळून, त्यामुळे आता आम्ही घरी निघालोय आणि पार्क पण क्लोज झालंय. सहा वाजता क्लोज होतं पार्क. तर मी इन्स्टावरती पण व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्यांच्या आयडीला कोलॅब केला आहे, तर बघा व्हिडिओ, त्यांना मेसेज करा. आणि अकलूजमध्ये आहे हा पार्क, खूप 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 मजा येईल तुम्हाला, नक्की एकदा इकडे या.